बाकी काही नाही, एका हां हां
नमस्कार, मी शरद विजयकुमार जाधव किनीकर, लातूर येथील रहिवासी असून माझ्या घरामध्ये जुली नावाचे एक श्वान होतं, जी फिमेल होती. ती ॲक्च्युली माझ्या घरची एक सदस्य होती. मी गेली दीड वर्षापासून तिचं संगोपन केलं होतं आणि ह्या श्वानाबद्दल मी सांगायचं झालं तर माझ्याच या श्वानाला मी ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो सरकारी दवाखान्यामध्ये, त्या ठिकाणी आमच्या जुली नावाच्या श्वानावर काही कुठलंही ठणठणीत ती सोबत माझ्यासोबत आलेली होती, कुठलाही तिला आजार नव्हता. एक वॉमिटिंग झाली म्हणून आम्ही तिचा उपचार घेण्यासाठी गेलो होतो. तेथील उपचार काही चुकीचा झाला. त्यांनी जाणीवपूर्वक, मी तर असं म्हणेन की त्यांनी उपचार हे अशा पद्धतीने किती लोकांसोबत केला आहे मला माहीत नाही, परंतु माझ्या श्वानासोबत त्यांनी जाणीवपूर्वक अशा पद्धतीचे उपचार केले जेणेकरून रात्रीच्या दोन अडीच वाजता माझ्या श्वानाचा तडफडून मृत्यू झाला. याला जबाबदार कोण आहे? आणि मी म्हणून ते वाचा फोडण्यासाठी म्हणून दुसऱ्या दिवशी मी त्या हॉस्पिटलमध्ये गेलो असता माझ्यासोबत, माझ्या मित्रासोबत आमच्या लोकांना अशा पद्धतीची वागणूक, आरेरावीची भाषा आणि आम्ही याला जबाबदार नाही, असे अनेक कुत्रे येतात, असे अनेक कुत्रे मरतात, या भाषेत त्यांनी मोठ्या प्रमाणात उत्तर दिलं. जबाबदार तिथले डॉक्टर, जबाबदार अधिकारी आणि तिथले असलेले कर्मचारी, या सगळ्या लोकांनी एकजूट करून आम्हाला तिथून हाकालून लावण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस माझ्या हे लक्षात आलं की हे कुठंतरी हाताबाहेरची गोष्ट आहे आणि इथं हो हा कारभार मला वाटतं रोजच्या रोज चालत असावा असं मला वाटलं, म्हणून मी वाचा फोडण्यासाठी काही पत्रकार बांधवांना घेऊन गेलो आणि तेथील आम्ही काही पत्रव्यवहार केला की या आमच्या श्वानावर केलेले उपचार खरोखरच ते योग्य आहेत का. परंतु असं आढळलं की माझ्या श्वानावरचा आजार एक होता आणि उपचार एक झाला, कारण त्याचं पी एम पी आम्ही करून घेतलं होतं. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आम्ही वेगळे डॉक्टर बोलवले, आम्ही एक दिवस पूर्ण घालवला, कारण आम्हाला शंका होतीच, कारण माझ्या घरात ती श्वान माझं व्यवस्थित ठणठणीत असताना तिथं गेल्यानंतर चुकीच्या उपचारात पाच सहा तासात तिचा मृत्यू होतो, हे दुर्दैवी आहे. हे माझ्या घरातील माझ्या कुटुंबाचा एक सदस्य होता, तो गेलेलं दुःख माझ्यावर, माझ्या कुटुंबावर फार मोठं आहे, हे मी सांग सांगताना मला फार दुःख होत आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही पत्रकार बांधवांना घेऊन गेलो, तेथील रिपोर्ट पाहिला आणि सगळ्यांनी ज्यावेळेस आम्ही उपोषणाचा इशारा दिला त्यावेळेस ती लोकं म्हणतात की आम्ही याच्यावर एक समिती बसू आणि लवकरात लवकर याच्यासाठी एक चांगला कठोर निर्णय आणि का कायदेशीर कारवाई करू. परंतु गेली चार महिन्यापासून कुठलीही कारवाई यांच्याकडून झालेली नाही. हे उडवाउडीची उत्तरं देत आहेत, मस्तवान झालेले अधिकारी आहेत, यांना कुठलंही घेणं देणं नाही. हे डॉक्टर ज्यांनी उपचार केले तेही आज उपलब्ध नाहीत आणि हे चाललेला सगळा अनाधोंद कारभार हे कुठंतरी लाजीरवाणा आहे. ज्या मुक्या जनावराचा जीव यांनी त्यांच्या मनमानी पद्धतीने ट्रीटमेंट करून हे चाललेला कारभार हा सगळ्यात वाईट आणि उद्याचं फार मोठी धोक्याची घंटा आहे असं जरी म्हणालो तर काही चुकीचं ठरणार नाही. कारण माझ्या श्वानाचा विषय असा असेल तर इतर शेतकऱ्यांच्या ज्या जनावराच्या बाबतीमध्ये घडलेला आहे, मी ज्यावेळेस हे पत्रकार बांधवांच्या मीडियाच्या माध्यमातून समोर गेलो त्यावेळेस मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून बऱ्याच लोकांची फोन आले. या सगळ्यांचं म्हणणं असं होतं की साहेब, हे तुम्ही आवाज उठवला हे चांगली गोष्ट आहे. माझं एक म्हशीचं अशाच पद्धतीनं ऑपरेशन करत असताना तिचा मृत्यू झाला, कुणी गाईचं सांगितलं, अनेक अशा गोष्टी आहेत ज्यांचे मला जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांची कॉल्स आले की याच्यासाठी झालेल्या गोष्टीला जबाबदार कोण आहे. आम्ही त्या त्यावेळेस आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचा आवाज दाबण्यात आला. गोरगरीब शेतकऱ्यांकडे कुणी जास्त चांगल्या प्रमाणात बघत नाही आणि खरं तर उत्पन्नाचं एक दुय्यम स्थान म्हणून जनावराकडे शेतकऱ्याच्या माध्यमातून बघितलं जातं. ते अक्षरशः त्यांनी कुठल्याही पद्धतीची कीव न करता एक वेगळी ट्रीटमेंट, मी तर म्हणेन की मर्डर करण्याचा एक प्रकार, कारण याला सगळ्या गोष्टी मनुष्याच्या बाबतीमध्ये जे कायदे लागू आहेत तेच ह्युमन राईट्समध्ये सुद्धा लागू आहेत, तेच पेटाच्या कायद्यामध्ये हे सगळ्या गोष्टी येतात. आणि म्हणून मी काही पत्रव्यवहार केला, उपोषणाचा इशारा दिला. आम्हाला संबंधित काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही सात आठ दिवसामध्ये आठ तारखेपर्यंत हा विषय आम्ही मार्गी लावू, परंतु असा चाललेला कारभार हा अनेक वर्षापासून आहे. याच्यावर झालेल्या ज्या घटना आहेत ह्या निंदनीय आहेत आणि याच्यासाठी मी शासनाला एक पुन्हा एकदा विनंती करणार आहे की हे झालेल्या सगळ्या गोष्टीला कुठंतरी वाचा फोडणं गरजेचं आहे. हे चाललेला कारभार अक्षरशः माझ्या माहितीप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये एक सहा वर्षा चार वर्षापूर्वी याच हॉस्पिटलच्या समोर दोन दुकानं होती, आज जवळजवळ बारा ते पंधरा दुकानाचा सगळा बाजार तिथं मांडलेला आहे. हे गोळ्या औषधाचं होतंय काय, हे ज्यावेळेस गव्हर्नमेंटकडून यांच्याकडे येतं इथं काय चाललेलं आहे नेमकं, याच्यासाठी कुणाचंच नियंत्रण इथं नाही आहे. परंतु माझी इच्छा आहे की या सगळ्या बाबतीमध्ये मला न्याय कुठंतरी मिळावा आणि माझ्यासारखे अनेक शेकडो लोक आहेत, हजारो लोक आहेत जिल्ह्यामध्ये ज्यांच्या गुरंढोरांचा अक्षरशः यांनी जीव घेतलेला आहे, यांनी माझ्या श्वानासारखं त्यांनी पूर्णपणे त्याचा खून केलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे की या मस्तवान सगळ्या असलेल्या अधिकाऱ्यांवर, ह्या झालेल्या सगळ्या चुकांवर आणि हे कोण कर्मचारी, हे डॉक्टर कोण कोण आहेत याचा शोध घेऊन त्याच्यावर कठोर कायदेशीर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रमाणात हे पुन्हा अशी घटना होणार नाहीत, किंबहुना ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे याचं उत्तर सुद्धा आम्हाला अजूनपर्यंत मिळत नाही. म्हणून मी आता सगळ्याच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपण जे जे कोणी लोकांवर जे काही अन्याय झालेले आहेत, ज्यांची जनावरं दगावलेली आहेत, ज्यांचे मुके प्राणी दगावलेले आहेत किंवा ज्यांच्या श्वानावर कुठेतरी आघात झालेला आहे, किंवा असं मी तर ऐकलंय बरेच की बाबा पशुपालनामध्ये जे की जिल्हा लेवलवर, महाराष्ट्र लेवलवर, मराठवाडा लेवलवर जे चांगले चांगले वळू होते यांचा सुद्धा तिथं दुर्दैव अंत झालेला आहे, याचं सुद्धा आजपर्यंत कुठल्याही निकष कुठपर्यंत गेलेला नाही.
म्हणून आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून मी आपल्या सर्वांना एक विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून एक मोठा लढा इथं उभा करायचा आहे, जेणेकरून कायदेशीर ही कारवाई आपल्याला कर करणं सो सहज होईल. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की उद्या चालून या मुक्या जनावराचं कुणी बळी घेणार नाही, या चाललेल्या हलगर्जीपणावर कुठंतरी आळा बसेल आणि जबाबदारीनं हे लोक खरंच काम करतील असा विश्वास मला वाटतो. आणि हे झालेला सगळा अनागोंद कारभार आपल्याला बंद करायचा आहे. ज्यांचे खरंच जनावरं गेलेले आहेत, ज्यांचे श्वान गेलेले आहेत त्यांच्याबद्दल दुःख व्यक्त करतो, परंतु आता इथून पुढं तरी या सगळ्या लोकांवर कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि चुकीचे उपचार न करता चांगला उपचार झाला पाहिजे, त्याचा बळी न गेला पाहिजे. त्या मुक्या जनावराचं पाप घेण्याचं काम या सर्व लोकांनी केलेलं आहे. म्हणून मी हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करतो आणि माझा वैयक्तिक कॉन्टॅक्ट नंबरही मी मी आपल्यासोबत शेअर करत आहे. मी स्वतः शरद विजयकुमार जाधव किनीकर, माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव पस्तीस चौसष्ट, सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव पस्तीस चौसष्ट. कृपया आपण ज्या ज्या लोकांवर जे काही अन्याय झाले असतील त्या सर्व लोकांनी मी जबाबदारीने विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून या माझ्या व्हॉट्सअपद्वारे, माझ्या फोनद्वारे आपण सगळ्यांनी मला त्या सगळ्या गोष्टीची माहिती, इतंभूत माहिती मला मिळवावी, जेणेकरून आपल्याला सगळ्याला मिळून उद्याच्या होणाऱ्या दुर्घटना आपल्याला टाळता येतील आणि आपल्याला न्याय मिळण्याचा प्रयत्न आपण निश्चित. भविष्यामध्ये मी उद्यापासूनच या सगळ्या लढ्याची तयारी करतोय. माझी विनंती आहे की हे सगळं लक्ष वेधण्यासाठी इथं कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. मी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून संबंधित मंत्री यांच्याकडं हे सगळे प्रस्ताव, हे सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर मी टाकणार आहे, कागदोपत्री नेऊन त्यांच्यासमोर सादर करणार आहे. याच्यासाठी असणारी वरिष्ठ मंडळी, मंत्रालयातील सर्व वरिष्ठ अधिकारी व याच्यासाठी लागणारा सगळा काही जो बोजवार आहे हा सगळा घेऊन मला एक मोठा लढा उभा करायचा आहे, जेणेकरून मी आपल्याला विनंती करतो खरोखरच हा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे. तुम्ही सर्वांनी मिळून जर मला सहकार्य केलं, आपण सर्वजण मिळून जर एकत्रित आलो तर शंभर टक्के आपल्याला न्याय मिळेल. याच्यावर एक चांगलं जरब बसेल आणि एक चांगल्या पद्धतीचा सुसंवाद आपल्याला साधता येईल आणि तुम्ही आम्ही सगळे एकत्रित मिळून हे काम करावं असं मी आव्हान आपल्याला करतो.